नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये सुरुवातीचा महिना दीड महिन्याचा जो पिरियड आहे, तर या पिरियडमध्ये तणांची कापूस पिकासोबत सतत स्पर्धा चालू असते आणि या काळामध्ये आपल्याला कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करणे हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. जर जास्त पाऊस असेल तर अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना खुरपणी करून किंवा वखरणी करून तण नियंत्रण करणं शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस तणमुक्त ठेवण्यासाठी आपण कापूस पिकामध्ये तणनाशकाचा वापर करतो. तर कापूस पिकामध्ये तणनाशक कोणतं वापरायचे, किती दिवसाचा कापूस झालेला असताना तणनाशकाची फवारणी करणं योग्य आहे, कोणतं तणनाशक त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, तणनाशक आणि व्हिडिओच्या शेवटी शेतकरी मित्रांनो तणनाशक फवारण्याचे फायदे काय, तोटे काय, कापसामध्ये तणनाशक फवारणे हे कितपत योग्य आहे, कितपत अयोग्य आहे याविषयी पण माहिती देणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती आणखी नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायलासुद्धा विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये तणनाशकाची फवारणी आपल्याला किती दिवसाचा कापूस झालेला असताना त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या म कापूस पिकामध्ये तणांचं व्यवस्थित नियंत्रण होईल आणि आपल्या कापसाची चांगल्या प्रकारे वाढ त्या ठिकाणी होईल आणि आपल्याला कुठेतरी उत्पादन वाढलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी करत असताना आपण ज्यावेळेस तणनाशक घेतो तशी तर बऱ्याच कंपन्याची तणनाशकं बाजारामध्ये उपलब्ध आहे, परंतु सगळ्याच तणनाशकाचा हा सारखा रिझल्ट आहे असं होत नाही. त्यामध्ये काही निवडक कंपन्याची तणनाशकं मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्याची फवारणी तुम्ही कापूस पिकामध्ये करू शकता. कापूस पीक तुमचं वीस पंचवीस दिवसाचं झालेलं असताना ती फवारणी तो त्या ठिकाणी करणं गरजेची आहे. तण ज्यावेळेस दुसऱ्या ते तिसऱ्या पानावरती असतं त्यावेळेस त्या तणनाशकाची फवारणी आपल्याला कापूस पिकामध्ये करणं गरजेची आहे. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आता हा कापूस वीस दिवसाचा झालेला आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी तण जे इथं उगलेलं आहे आणि तण सध्या दुसऱ्या ते तिसऱ्या पानावरती आहे. या ठिकाणी लांब रुंद दोन्हीही पानांचं तण आहे. तर अशा तणाचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो शक्यतो हो टाटाचं kevat ultra हे तणनाशक प्रति एकरी चारशे पन्नास एम एल घेऊन फवारणी करावी. या तणनाशकाच्या फवारणीमुळे कापूस पिकामधील रुंद लांब पानाचं जे तण आहे तर सर्व प्रकारच्या तणांचं त्या ठिकाणी नियंत्रण होतं. त्याचसोबत जर तुम्हाला टाटाचं kevat ultra नाही भेटलं तर गोदरेजचं hitweed max हे पण एक चांगलं दर्जेदार तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो. त्या तणनाशकाची सुद्धा तुम्ही एकरी चारशे पन्नास एम एल घेऊन फवारणी करू शकता. फक्त फवारणी करत असताना आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये फवारणी करायची आहे आणि फवारणी करताना कापूस म्हणजे शेतामध्ये आपल्या पुरेशा प्रमाणात ओल असणं गरजेचं आहे. जर ओल असेल तरच जी तणनाशक आहे ती चांगल्या प्रकारे काम करतात. ही काळजी या ठिकाणी फवारणी करताना आपल्याला घ्यायची आहे.
त्यानंतर जर ही दोनही तणनाशक तुम्हाला भेटली नाही तर डोझोमॅक्स म्हणून एक तणनाशक भेटतं शेतकरी मित्रांनो, ते पण चांगलं तणनाशक आहे. या तणनाशकाची तुम्ही कापूस पिकामध्ये फवारणी करू शकता. आता राहिला महत्त्वाचा विषय शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे, त्याचे फायदे काय आणि तोटे काय. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कापूस पिकामध्ये खुरपणी करून किंवा वखरणी करून तण नियंत्रण करणं शक्य असेल तर शक्यतो शंभर टक्के कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी टाळावी, तणनाशकाची फवारणी करू नये. तणनाशकाच्या फवारणीमुळे त्या ठिकाणी आपल्याला तण नियंत्रण तर होतं, परंतु त्यासोबत अनेक प्रकारचे तोटे पण आपल्याला सहन करावे लागतात. ते म्हणजेच आपण जी खते देत असतो शेतकरी मित्रांनो, तर ही खते पिकांना अपटेक करण्यासाठी जमिनीमध्ये जी मित्रजीवी किटाणू असतात हे किटाणू तणनाशकाच्या फवारणीमुळे मारतात. म्हणजेच जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, जमिनीमध्ये जो बॅक्टेरिया आहे तो नष्ट होतो आणि त्यामुळे आपण जी खतं देतो तर ती खतं पिकं लवकर अपटेक करत नाही, हा एक तोटा आहे. त्यासोबत तणनाशकाच्या फवारणीमुळे जवळपास तीस टक्के झाडांची जी वाढ आहे तर ही वाढ त्या ठिकाणी खुंटली जाते शेतकरी मित्रांनो. ते वाढ खुंटल्यामुळे जेवढा झाडांचा विकास आपला व्हायला पाहिजे पिकाचा तेवढा होत नाही आणि तिथं एक वीस ते पंचवीस टक्के किंबहुना तीस टक्के उत्पादन आपल्याला घट झालेलं पाहायला मिळतं. हे तणनाशक फवारणीचे तोटे आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शक्यतो जर खुरपणी करणं किंवा वखरणी करून तणनाशक करणं शक्य असेल तर तणनाशक फवारणी टाळावी, जर नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही तणनाशक फवारणी करू शकता. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये काही समस्या